पुणे शिक्षणाचं माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. याच पुण्यातून 3 जुलैला एक धक्कादायक बातमी समोर आली. कोंढवा भागात राहणाऱ्या एका तरुणीवर घरात घुसून अत्याचार झाल्याची. ही उच्च शिक्षित तरुणी आपल्या भावासोबत कोंढव्यात राहते. तिचा भाऊ घरी नसताना 2 जुलैच्या संध्याकाळी एक तरुण तिच्या घरी आला. कुरिअर बॉय असल्याचं सांगून त्यानं घरात प्रवेश केला आणि त्यानंतर या तरुणीवर अत्याचार केला. तिच्यासोबत सेल्फी काढला, तिला मी परत येईल अशी धमकी दिली. असं सगळं काही या तरुणीनं आपल्या फिर्यादीमध्ये सांगितलं होतं. पुण्यात भरवस्तीत एका सोसायटीमध्ये घुसून तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडल्यानं सगळ्यांनाच हादरा बसला होता. या प्रकरणाची चर्चा फक्त महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या देशात झाली. पुणे पोलिसांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. पुण्यात महिलांची सुरक्षा हा विषय ऐरणीवर आला. हा अत्याचाराचा प्रकार म्हणजे या तरुणीनं रचलेला बनाव होता. ज्याच्यावर तिने सगळे आरोप केले तो तिचा मित्रच निघालाय. साहजिकच प्रश्न पडतो, हे सगळं घडलं कशामुळे? या तरुणीनं आपल्या तक्रारीमध्ये नेमकं काय नमूद केलं होतं? या प्रकरणात नेमका ट्विस्ट काय आला आहे? हा बनाव होता का? तो रचला कसा गेला? आणि या तरुणीचं बिंग कसं फुटलं? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी या तरुणीनं काय तक्रार केली होती हे थोडक्यात पाहूयात, कारण या प्रकरणाचं सत्य कसं बाहेर आलं याचा क्लू या फिर्यादीमधूनच मिळतो. तर कोंढव्यात राहणाऱ्या या तरुणीनं 2 जुलैच्या रात्री 7-7:30च्या सुमारास एक तरुण आपल्या घरी आला. बँकेचं कुरिअर आहे असं त्यानं सांगितलं. त्यावेळेस आपण घरात एकटेच होतो. हे कुरिअर माझं नाही असंही त्याला सांगितलं, पण त्यानं सही करावी लागेल असं सांगून पेन आणायला घरात पाठवलं. त्यानंतर या संधीचा फायदा घेऊन हा तरुण घरात शिरला, आपल्या तोंडावर स्प्रे मारला, त्यानंतर आपल्यावर अत्याचार केला. मग आपल्या पाठीवर झोपून आपल्याच मोबाईलमध्ये एक सेल्फी काढला, ज्यात मी पुन्हा येईल असं लिहिलं होतं. 8-8:30 वाजण्याच्या सुमारास शुद्ध आल्यानंतर नातेवाईकांच्या मदतीनं आपण पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. असा सगळा घटनाक्रम या तरुणीनं आपल्या तक्रारीमध्ये सांगितला होता. साहजिकच पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान होतं. पण शुक्रवारी दुपारी पोलिसांनी या प्रकरणात एका तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर या प्रकरणाचं कोडं सुटलं, जे या प्रकरणाचं सत्य समोर आणणारं ठरलं. सत्य ज्यामुळे पुण्याला हादरा बसला. दुसऱ्यांदा या तरुणीनं आपल्यावर अत्याचार झाल्याची तक्रार केल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र अगदी वेगानं हलवली. जवळपास 500 पोलीस 24 तास अथक प्रयत्न करत होते. यासाठी त्यांनी जवळपास 2000 तासांचं CCTV footage check केलं. त्यातून त्यांच्याजवळ एक क्लू होता, तो म्हणजे बिल्डिंगमध्ये प्रवेश करत असलेल्या व्यक्तीचा एक फोटो. पोलिसांनी हा फोटो या तरुणीला दाखवला, तिच्या बिल्डिंगमधल्या इतर रहिवाशांना दाखवला, पण कुणीच या तरुणाला ओळखलं नाही. साहजिकच आरोपी शोधण्याचं आव्हान आणखी वाढलं. पण पोलिसांना एक प्रश्न पडला होता, ही तरुणी ज्या सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीमध्ये चांगली सुरक्षा व्यवस्था आहे. डिजिटल कॅमेऱ्यांच्या माध्यमातून सोसायटीमध्ये कोण आलंय, कोणाकडे आलं आहे याची तपासणी होते आणि त्यानंतरच सोसायटीमध्ये प्रवेश मिळतो. त्यामुळं अशी सुरक्षा व्यवस्था असताना कुरिअर बॉयला बिनबोभाट प्रवेश कसा मिळाला हा प्रश्न होताच. साहजिकच यामुळे तरुणीवरचा संशय वाढला होता.
पोलिसांनी हातात असलेल्या CCTV फुटेजमध्ये दिसणाऱ्या तरुणाचा शोध सुरू केला. 4 जुलैला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास बाणेर परिसरातून पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर याला संबंधित तरुणीसमोर उभं करण्यात आलं. सुरुवातीला तिनं या तरुणाला ओळखलं नाही, पण तोवर उशीर झाला होता. तिचा बनाव फसला होता. पोलिसांनी या तरुणाचे आणि तिचे कॉल रेकॉर्ड्स चेक केले होते, ज्यामध्ये त्यांना या दोघांमध्ये बोलणं सुरू असल्याचं समजलं होतं. सोबतच या तरुणानं माहिती दिली की आम्ही एकमेकांना ओळखतो, तिच्या घरी माझं येणं जाणं होतं, त्याही दिवशी तिनं मला फोन करून बोलवलं होतं, नेहमीसारखाच मी गेलो, पण त्या दिवशी तिची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे रात्री मी तिला तब्येत बरी आहे का, काळजी घे असा मेसेज सुद्धा केला होता. त्यानंतर काय घडलं हे मात्र मला माहीत नाही. आता प्रश्न हा होता की हा तरुणीचा मित्रच होता तर तिनं आपल्यावर अत्याचार झाल्याचं का सांगितलं आणि त्या दिवशी नेमकं घडलं काय? तर पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांचे प्रेमसंबंध होते. हा तरुण स्वभावाने आणि वागायला चांगला होता, त्याची आर्थिक स्थितीही चांगली होती, पण ही तरुणी त्याच्याबद्दल प्रचंड पजेसिव्ह होती. तो आपल्यापासून लांब जाऊ नये असं तिला वाटायचं, त्यामुळे त्यानं त्याच्या विरोधात तक्रार केली असा संशय आता व्यक्त केला जातोय. तिचा असा प्लॅन होता की तक्रार केल्यानंतर कोणालाच ओळखायचं नाही, संशयित म्हणून कुणीही समोर आलं तरी ओळखायचं नाही. CCTV मध्ये कोणाचा चेहरा दिसेल हे तिच्या डोक्यात आलं नव्हतं. पोलिसांनी याच CCTV फुटेजच्या जोरावर माग काढत या तरुणाच्या कंपनीमध्ये चौकशी केली. सगळीकडे हा चांगला मुलगा आहे अशीच माहिती मिळाली. मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि एक वेगळंच सत्य समोर आलं. तरीही प्रश्न राहतो, 2 जुलैला नेमकं घडलं काय? तरी तरुणी IT professional आहे, तर तिचा मित्र बाणेरमधल्या एका कन्सल्टिंग एजन्सीमध्ये काम करतो. दोघंही एकमेकांना मागच्या 1.5 वर्षांपासून ओळखत होते. दोघांचे आई वडीलही एकमेकांना ओळखतात. एकमेकांच्या घरी या सगळ्यांचं येणं जाणं असतं. आता हा तरुण तिचे आई वडील घरात असले की तिला भेटायला सहसा येत नसायचा, पण घरात कोणी नसताना हे दोघं एकमेकांना भेटायचे. आपल्या नात्याबद्दल आई वडिलांना संशय येऊ नये म्हणून तरुण कुरिअर बॉय बनून तिच्या घरी यायचा, कारण जर घरच्यांनी वॉचमनकडे असलेलं रजिस्टर चेक केलं तर त्याच्यात त्याचं नाव आलं असतं. त्यामुळे तो नेहमी तिला भेटायला येताना कुरिअर बॉय असल्याचं वॉचमनला सांगायचा. ही आयडिया या दोघांनी मिळूनच शोधून काढली होती. 2 जुलैला तरुणीने फोन केल्यानंतर हा तरुण तिला नेहमीप्रमाणे भेटायला आला. 7:20 तो कोंढव्यातल्या सोसायटीमध्ये आला. ठरल्याप्रमाणे सोबतचा एक लिफाफा त्यानं वॉचमनला दाखवला आणि बँकेकडून कुरिअर घेऊन आलोय असं सांगितलं. वॉचमननं जेव्हा तरुणीला इंटरकॉमवरून विचारलं तेव्हा तिनेही कुरिअर बॉय पार्सल घेऊन आला असेल असं सांगितलं आणि मग वॉचमननं या तरुणाला सोसायटीमध्ये पाठवलं. त्यानंतर तरुणीनं त्याला लगेच घरात घेतलं. तो घरात आल्यावर त्यानं तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, पण शारीरिक संबंध ठेवण्यासाठी ती तरुणी तयार नव्हती, कारण त्या दिवशी तिची मासिक पाळी सुरू होती. तरी सुद्धा या तरुणानं संबंध ठेवण्याची इच्छा दाखवली. त्यावरून आम्हा दोघांमध्ये वाद झाला. या वादाचा राग आल्यानं आपण पोलिसांमध्ये अत्याचाराची तक्रार दिली असं या तरुणीचं म्हणणं आहे. पण दोघांचे संबंध सहमतीने असले तरी त्या दिवशी शारीरिक संबंध ठेवले गेले नाहीत.
कोणतीही अत्याचाराची घटना घडली नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. या तरुणीच्या तक्रारीची चर्चा फक्त महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या देशभरात झाली. याचं कारण ठरलेलं या आरोपीनं सेल्फी काढत त्यावर मेसेज लिहिला अशी तिनं केलेली तक्रार. अत्याचार केल्यानंतरही या तरुणानं फोटो काढला, पण पुन्हा येऊ अशी धमकी या फोटोमधून दिली. या गोष्टीची बरीच चर्चा झाली, पण पोलिसांनी हा फोटो जेव्हा पाहिला तेव्हा हा फोटो बनावट असल्याचं त्यांना समजलं. तरुणीनं मोबाईल ॲप वापरून हा फोटो एडिट केला होता. तरुणीनं सेल्फी कुठल्या अवस्थेत काढला याची दिलेली माहिती आणि प्रत्यक्षातला सेल्फी याचा मेळ लागत नव्हता. त्यातही तिने स्वतः एडिट करून हा फोटो तयार केल्याचं चौकशीत समोर आलं. या तरुणीनं तक्रार देण्याआधी आपला लॅपटॉप, फोन फॉर्मॅट केलं होतं, पण CDR, CCTV आणि शहरात देशाचे गृहमंत्री असताना त्यांच्या बंदोबस्तात पोलीस तैनात असतानाही पुणे पोलिसांनी घेतलेली प्रचंड मेहनत यातून या सगळ्या प्रकरणाचं बिंग फुटलं. आता एक प्रश्न राहतोय तो म्हणजे या तरुणीनं हे सगळं रागाच्या भरात केलं होतं की तिचा फक्त या तरुणाला घाबरवण्याचा उद्देश होता. आता तरुणीने केलेल्या तक्रारीमुळे पोलिसांनी संबंधित तरुणावर अत्याचाराचे गुन्हे दाखल केले होते, पण आता हे गुन्हे मागे घेतले जातील का हा प्रश्न उपस्थित होतोय. पण खोटी तक्रार केल्याप्रकरणी या तरुणीवर गुन्हा दाखल होणार का असाही प्रश्न आहे. पण मानसोपचार तज्ज्ञांशी बोलून पोलीस पुढचा निर्णय घेणार आहेत. तिच्यावर जबरदस्तीचा प्रयत्न झाला होता का याचाही तपास होणार आहे अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पण ओळखीच्याच तरुणीकडून या तरुणाविरुद्ध झालेली तक्रार त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत होती. पण 500 पोलिसांनी घेतलेली मेहनत, 2000 तासांचं CCTV footage आणि घेतलेले अचूक निर्णय यातून पोलिसांनी या प्रकरणाचं कोडं सोडवलं आणि समोर आलं ते सत्य.